निफाड येथे जातीयवादाला वळण. निफाडमध्ये नांदूर मदमहेश्वर या ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा बॅनर काही गाव गुंडांकडून काढण्यात आला. या घटनेचा विनोदभाऊ भोसले यांनी जाहीर निषेध नोंदवला आहे. जातीय गावगुंडांना कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी प्रशासनासमोर ठेवली आहे. प्रशासन जर झोपेचं सोंग घेत असेल तर कदाचित अशा प्रशासनाचा देखील धिक्कार असो. जर विषय बाबासाहेबांवर येत असेल तर भीम सैनिक कदापि गप्प बसणार नाहीत. जातीय गावगुंड जर अशा प्रकारचं कृत्य करत असतील तर अशा गावगुंडांचा बंदोबस्त महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी करण्यात यावा ही मागणी करण्यात येत आहे. आता तरी प्रशासनाने जागं व्हावं.
सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान, जय आदिवासी, जय शिवराय. मित्रांनो, नुकतीच या महाराष्ट्रामध्ये भीम जयंती एकदम थाटात साजरी झाली. भीम जयंती थाटात साजरा होत असताना काही जातीवादी गावगुंड, काही जातीय गावगुंडांकडून भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा बॅनर फाडण्यात आला. नाशिक जिल्ह्यामधील निफाड तालुक्यामध्ये नांदूर मधमेश्वर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बॅनर त्या तिथल्या गावगुंडांकडून फाडण्यात आला. गावगुंडांकडून तो बॅनर फाडला, चला ठीक आहे, पोलिसांनी त्याचा शोध घेऊन त्यांना अटकही केली. पण अटक केल्यानंतर मला एक म्हणायचं असं आहे, जर तुम्हाला माहीत आहे 14 एप्रिल या दिवशी संपूर्ण भारत देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होती, म्हणून काही जातीय वाद घडवायचा, जातीय दंगल घडवायच्या कारणास्तव काही गावगुंडांनी जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जर बॅनर फाडला असेल तर यांच्यावर अनुसूचित जाती जमाती अंतर्गत गुन्हा का दाखल करू नये, असं देखील माझं मत आहे.
पोलीस प्रशासनाने अनुसूचित जाती जमाती अंतर्गत कारवाई करायला पाहिजे होती, पण पोलीस प्रशासनाने फक्त अटक करून त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला. 4 दिवसामध्ये आरोपी मोकाट, म्हणजे दुसरा गुन्हा करण्यासाठी आरोपी तयार. मला महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना हात जोडून नाही, आता पाय जोडून विनंती करतो, थोडं आता तरी विचारात घ्या. आम्ही लोकशाही देशामध्ये राहतो आणि तुम्हाला जर लोकशाही जर नांदून द्यायची नसेल तर ते सांगा. हुकुमशाही पद्धतीनं वाटचाल जर तुमचा प्रशासन करत असेल तर हे अनिंदनीय आहे. एवढी अशी कुठली घटना घडते का तुम्ही फक्त आणि फक्त 4 दिवस त्या व्यक्तीला तुम्ही अटक करताय? हा पण कदाचित जातीयवादच आहे. आमचं पोलीस महासंचालक मुंबई यांना देखील हात जोडून कळकळीची विनंती आहे की अशा प्रकरणाकडे तुम्ही गांभीर्यपूर्वक लक्ष द्या. काय होतं, महाराष्ट्रामध्ये जर वेगळं वळण जर याला लागत चाललं तर घटना देखील वेगळ्या पद्धतीने घडत चालतात. तर आमचं महाराष्ट्र राज्य शासनाला देखील एक विनंती आहे, या प्रकरणामध्ये जे कोणी आरोपी असेल त्यांच्यावर वाढीव कलम लावण्यात यावे अशी मागणी देखील आम्ही प्रशासनाकडे करतो. प्रशासनाला आम्ही हात जोडून विनंती करतो. आणि प्रशासनाकडून आता एक नवीन ट्रेंड तयार झालेला आहे. तो ट्रेंड म्हणजे असा की एखादा पोरगा पुढं आला, त्यांनी जर एखाद्या व्यक्तीवर गुन्हा दाखल करायचा प्रयत्न केला तर त्याच्यावरती त्याला धमकी देऊन टाकायचा, तो अजिबात मॅटरमध्ये पडायचा नाही, तू मधी पडला तर तुझ्यावरती लगेच दुसरी केस दाखल करेल. म्हणजे खोट्या गुन्ह्यामध्ये त्याला अटकवायचं आणि इकडं स्वतःची पोळी भाजून घ्यायची. असं जर कृत्य होत असेल तर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या देखील चौकशा, यांच्या CDR काढण्यात यावा, यांच्या देखील चौकशा लादण्यात यावा. संबंधित प्रशासनाने जर हलगर्जीपणा करत असेल तर प्रशासनावर देखील प्रशासन असायला हवं. प्रशासनावरती देखील त्या संबंधित त्या विभागाचा ज्या ठिकाणचा जो जे वरिष्ठ असतील त्या वरिष्ठांवर देखील कायदेशीर कारवाई करण्यात यावी, ही मागणी देखील आम्ही राज्य शासनाकडे करतोय.
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना देखील आमचं आव्हान आहे, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना देखील आमचा हात जोडून विनंती आहे, साहेब तुम्ही 14 एप्रिलच्या दिवशी जे मोठमोठे भाषण करता हे तुमचे फक्त बोली भाषा असते. वस्तुस्थिती तुम्हाला दलितांशी काहीही देणं घेणं नाही. आमच्या भावना असल्या काय गेल्या काय काही फरक पडत नाही. तुम्हाला तुमची पोळी भाजून घ्यायची. अशाच प्रकारचा कृत्य जर तुमच्याकडे जर घडत असेल तर कदाचित आता तरी लाजा रे बाबांनो. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना देखील माझं म्हणणं आहे, निफाडमध्ये नांदूर मध्यमेश्वर या ठिकाणी जी घटना घडली या घटनेची सखोल माहिती संबंधित पोलिसांनी घेण्यात यावी आणि हे करून त्यांच्यावरती वाढीव कलम टाकण्यात यावे आणि संबंधितांवरती कायदेशीर कारवाई करण्यात यावी. कारण की तुम्ही जे लोकांना म्हणता जर तुम्ही यांच्यावरती ॲट्रॉसिटी दाखल केली तर आम्ही तुमच्यावरती दुसऱ्या क्रॉस केस करू, हे धमकवायचं पहिल्यांदा बंद करा. पोलीस प्रशासन नेमकी कोणाचे नोकर आहे हेच समजायला चान्सेस नाहीये. पोलीस प्रशासन कोणाचं ऐकतं? एक तर तुम्ही शासनाचा पगार घ्या, नाहीतर एखाद्या पुढाऱ्याचा पगार घ्या, दोन्हीतून काहीतरी ठरवा म्हणजे समजल. आम्हाला हात जोडून विनंती आहे, कोणाच्याही दबावाला कोणी बळी पडू नका, एवढंच आमचा हात जोडून विनंती आहे. जर एखाद्या समाजावर जर अन्याय होतोय तर त्या समाजाला न्याय देण्याची पात्रता तुमच्यामध्ये आहे आणि त्या पात्रतेच्या अनुषंगानेच आम्ही तुमच्या दारापर्यंत येतो. आणि एखादा बोलायला लागला का तो जातीवादी गुंड म्हणून त्याला घोषित करून देतात आणि त्याला खोट्या केसेसमध्ये अटकवण्याचा षडयंत्र या ठिकाणच्या प्रशासनाकडून केलं जातं, असं म्हणायला काहीच अडचण नाही. येणाऱ्या काळामध्ये यांचे सगळ्यांचे पोस्टमॉर्टम आम्ही उघड करणार आहोत. फक्त काही गोष्टीला अंत आहेत म्हणून आम्ही पण शांत आहोत. जय भीम, जय संविधान.